करत होता?
काही काठीला गेला ना, ते डायरेक्टच गेला, असा सरळ गेला असा, कपडे काढले, चाललं. म्हणला मी आंघोळीला, मी आंघोळ करतो, मग तुम्ही करा, असंच म्हणला ते गेला.
काय पोहता वगैरे येत होतं का?
नव्हतं येत.
कितवी वारी होती तुमची?
आता मी दुसरी वारी आहे, म्हणजे पहिल्यांदा आज 2 वर्ष झाले त्याला वारी केली मी एक.
बर.
आता पुन्हा डबल एक.
गोविंदची पहिली होती, दुसरी?
हा, पहिलीच होती त्याची, पहिल्यांदाच आला होता तो.
तुमचं आणि गोविंदचं नातं काय नेमकं?
लेकीच पोरग आहे.
तुमच्या लेकीचं?
हा, झिरपीचं.
झिरपे.
हा.
सकाळी 6 वाजता ही घटना घडल्यानंतर आता त्याचा शोध घेतला जातोय. सकाळी कोण मदतीला धावलं का तिथे?
गावाला एक माणूस होता बा, कोण पळत गेलं तर ते दिसलं अजून हातात, त्याने वर हाता गेलं अजून असं.
बर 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 बर
तुला काय दिसलाच नाही. गेलं कोण कोण गेलं, कोण गेलं, बघायला गेले मी तर गेलं ते भावना म्हणजे हात असं होता, इतके बोट दिसली त्याची नुसती, इतकेच बोट दिसले.
बर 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 बर.
सांगू मग काय पाहिजेच नाही ना.
सगळेजण आंघोळीला गेले,
कपडे काढले, हातपाय धुवायला गेला आणि पाय सटकला, मग याच्यात गेला.
पायात सटकला.
आंघोळीला गेला तो, त्यांनी त्याच्या आजीजवळ कपडे काढून ठेवले, कपडे काढून ठेवले आणि आंघोळ करून येतो म्हणला.
हां हां हां
आणि आंघोळीला गेला तिकडं ना वापसच नाही आला. मग इकडे बाकीच्या कलमा झाल्यानंतर यायला कळलं बाकीच्या की काय झालं काय झालं.
हां. मग ते हात वर करून ओरडत होता म्हणून.
मग हात वर केल्यानंतर एक ते होमगार्ड मुलगा आला, त्यांनी कपड्यासहित उडी मारली,
हा, वर हात केले त्याने.
हां
ते काढायला गेला पण त्याला अपयश आलं. त्याला त्यांनी दोन वेळेस त्याच्या हाताला लागला पण त्याला ते नाही काढतात, ते तिकडेच ओढू लागलं ते पाणी प्रवाह.
हां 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 हां. भोवरा भोवरा होता का तिथं? त्याची पहिली वारी होती का?
त्याची पहिलीच वारी होती,
यापूर्वी नाही आला होता.
तो यापूर्वी नव्हता. त्याच्या आजीची दुसरी वारी होती.
हां
पहिली त्याने तिची मुलगी आली ती, ह्यावेळेस तो म्हणला मला यायचं, त्याच्या आजी घेऊन आली त्याला, चल बाबा मला जायचं.
हां हां. आजींची दुसरी वारी. आजी.
आजीची दुसरीच वारी होती.
हां हां.
एक 14 वर्षाचा मुलगा गोविंद कल्याण फोके हा त्याच्या आजी परेगा खराबे यांच्यासोबत वारीला आलेला. त्याचे वय 15 वर्ष, राहणार झिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा इथं आंघोळ करायला सकाळी आलेला असता पहिल्या मोरीत बोहऱ्यामध्ये सापडला. त्याला आमचे होमगार्ड राहुल ठोंबरे, राहणार मोरगाव बारामती यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण बोहऱ्यात जास्त पाणी असल्यामुळे त्यांना हे होमगार्ड बाहेर फेकले गेले आणि तो आतमध्ये आहे. तर त्याला नगरपालिकेचे स्थानिक कर्मचारी आणि NDRF team वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
माझे नाव राहुल अशोक ठोंबरे. माझं पथक, मी होमगार्डमध्ये कार्यरत आहे. माझं पथक बारामती, माझा सनद नंबर 3255 आहे. मी आंघोळ करून कपडे धुत असताना लेडीजचा ओरडण्याचा आवाज आला मला. म्हणले पोरग बुडायला लागले या. मग मी कपडे तसे टाकून दिले. क्षणाचा नाही विचार न करता आलो पळत, उडी मारली. उडी मारल्यानंतर न त्याच्या हाताला पकडून मी ओढत होतो त्याला, पण पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो सटकला गेला. परत मी त्याच्या पाठीमागे गेलो, त्याच्या कमरेला धरून पुन्हा प्रयत्न केला दोन वेळा पुढे ढकलण्याचा, पण स्पीडमुळे मी बुडून खाली गेलो आणि तो स्पीडच्या दुसऱ्या विरुद्ध दिशेने गेला. आणि मी पुढे असं मला पण वाटलं की माझं पण काय गॅरंटी नाही असं.
पाण्याचा प्रवाह जास्त.
पाण्याचा प्रवाह खूप जास्त होता, काय म्हणजे हेच अंदाज लावू शकत नाही.